नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील आपण आतापर्यंत एकूण दहा कहाण्या, एकूण दहा अनुभव ऐकले आहेत. आणि संघर्षगाथा हे केवढेच हे त्यामध्ये एखाद्या विद्यार्थिनींना केवढं संघर्ष करावं लागतं हे आतापर्यंत आपण तर ऐकलंच आहे, पण आज आपण पुढचा संघर्ष संघर्ष कहाणी ऐकणार होतो ऐकणार आहोत. आगळी वेगळी जगा वेगळी ही कहाणी आहे. तर चला बरं आपण ऐकूया तीच कहाणी आपल्याला ईश्वरी सांगेल.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मित्र हो, मी तुम्हाला आज अशी एक कहाणी आहे कहाणी सांगणार आहे जी जगावेगळी एक अनोखी कहाणी आहे, अगदी झंझावाती कहाणी आहे. त्या कहाणीचं नाव आहे सेल्स गर्ल ते सरपंच, एक झंझावाती प्रवास. स्वाती हाळसपुरे यांची कहाणी मी तुमच्यासमोर उलगडणार आहे. मित्र हो, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून परिस्थितीतून यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि आपलं यश गाठलं. आपण म्हणतो ना, शिक्षणामुळे मला कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर असे सर्व काही होत होता येतंय, पण गावातलं सरपंचसुद्धा शिक्षणामुळे होता येतंय हे मला या कहाणीतूनच उलगडलं. यांचा जन्म यांचा जन्म एकोणीसशे एकोणीस साली बिदर येथे झाला. यांचे मूळ गाव होते उदगीर. यातही यातही उदगीरला राहायच्या. घरात त्यांच्या ते सर्वप्रथम मुली होत्या आणि त्यांच्या मुली झाली म्हणून त्यांची वडील त्या मुलीला पाहायला आल्या नाही आणि त्याच्या आईला म्हणाल्या, ह्याला टाकून दे त्या दारीत त्या दरीत, आणि ते त्याला पाहायला आल्या नाही. त्यांच्या आईला वाटलं जणू हे हे व्यसनी करत होते त्यांचे वडील. त्यांना वा त्यांना आईला वाटलं असंच म्हणले असतील. ह्यांचे वडील ह्यांना आयुष्यात कधी पण माया लावली नाही, जवळ घेतलं नाही, यांच्या गरजा पूर्ण केल्या नाही. मला आनंद होतो की माझे वडील मला प्रेम लावतात, आनंद माया देतात. आणि याची उलगड, माझ्या वडिलांची उलगडसुद्धा मला या पुस्तकातून झाली. या पुस्तकामध्ये या ताईंची कहाणी इतकी गांभीर्याची आहे आणि विचार करणारी आहे की कोणी माणूस वाचायला लागला की डोळ्यातून अगदी अश्रू गळते. सेल्स गर्ल, त्यानंतर कापडाच्या दुकानात काम, क्लिनिंग क्लिनिंगवर काम, त्यानंतर घरात काम आणि त्यानंतर सरपंच जागी पदवीवर पदवीवर काम, ह्या सर्व काही प्रवासांमध्ये प्रत्येक पावला पावलावर त्यांना काटे रुतत होते. ते जेव्हा यशाचं शिखर चढत होते ना, तेव्हा प्रत्येक पावलावर प्रत्येक पावलावर त्यांना ठोच लागत होती, प्रत्येक पावलावर त्यांना काटे दिसत होते. इतक्या गांभीर्य परिस्थितीतून त्यांनी पुढे गेले. ते आठवीत असताना त्यांनी एक नवीन घर घेतलं आणि त्याचे वडील म्हणाले की आता स्वातीचं लग्न करायचं आहे. तेव्हा त्याच्या आईने ठाम विरोध केला, तेव्हा ती वाचली आणि तिचं लग्न झालं नाही लग्न झालं नाही. ह्याच्या आजी यांना बिलकुल लाड करायच्या नाही, आपल्या मुलीच्या मुलाबाळांना लाड करायच्या.
ही काही पण वेचून खात असेल तेव्हा त्याच्याकडे लक्ष द्यायचा नाही. ज्या ह्यांना जेव्हा दुसरा भाऊ झाला तोपर्यंत ह्या आजारी आजारी असायचे. त्यांना उलट्या, ताप हे सर्व काही आजार असायचं. त्यानंतर त्या ह्या सर्व संकटातून गेल्या आणि एक चांगलं जीवन जगायला लागल्या चांगलं जीवन जगायला लागल्या. ह्यांच्या आईंनी शिवणकामामधून यांना पैसे पुरवले. दहावी बारावी केली यांची. त्यानंतर हे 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 पुढेही शिकले. त्यानंतर यांचं लग्न झालं. त्यानंतर ज त्या लग्नानंतरचा जे काही प्रवास आहे तो फार म्हणजे आनंद देणाराही आहे आणि दुःख देणाराही आहे. यांच्या जीवनामध्ये फार संकट आले आहेत. ते संकट आपल्याला हे वाचण्यातूनच भेटू शकतो. आपल्या जीवनामध्ये ते आपल्या जीवनामध्ये पण ते संकट येऊ शकतात. म्हणून आपण ह्या संकटांना काळजीपूर्वक घ्यायचं आणि आपल्या जीवनामध्ये आलेले संकट या प्रकारे ते पार करायचं. मित्र मित्र हे यांना हे दहावीत असताना यांना यांना चोपन्न टक्के मार्क पडले आणि बारावीत असताना यांना अडुसष्ट टक्के मार्क पडले, चौसष्ट टक्के मार्क मार्क पडले. ह्यांचा जीवन फार खतरनाक होता. आणि जेव्हा ह्या परी बारावीला परीक्षा द्यायला गावाकडे आल्या, त्यानंतर त्या पुण्याला म्हणजे आठवी झाल्यानंतर त्या पुण्याला गेलत्या. पुण्या म्हणे प पुण्यामध्ये त्यांना सेल्स गर्ल सेल्स गर्लचं काम भेटलं. त्यामध्ये त्यांना पाच हजार पगार पगार द्यायचे. त्यानंतर त्याच्या आईला बाळ सांभाळण्याचं काम घेतलं. त्यांचे वडील व्यसनी होते, म्हणून म्हणून त्यांना काही वेगळं म्हणजे त्या त्यांच्या वडिलांना काम भेटलं नाही. त्यानंतर त्यांना पण काम भेटलं. ते महिन्यात तीनशे या तीनशेपेक्षा जास्त असे पैसे कमवू लागले. असे प असे पैसे कमवू लागले. आणि ह्या जेव्हा काही लहान होत्या ना तेव्हा यांना चिकनगुनिया झाला. यांना पाहायला त्यांच्या घरचे कोणीही आले नाही. नाही आजी आली, नाही काका आले. त्यांचे मामा दुरून त्याला भेटायला आले. त्याच्या का त्याच्या मामालाही चिकनगुनिया झाला. त्यानंतर एक एक करून त्यांचं पूर्ण घर त्या चिकनगुन्याने वेढून घेतलं. पूर्ण घर त्यामध्ये आजारी पडलं. तेव्हा त्यांच्या वडिलाचे जिवलग मित्र त्यांना भेटायला आले नाही, त्यांचे काका भेटायला आले नाही, त्यांचे आजी भेटायला आली नाही, कोणी भेटायला आले. हे जेव्हा एकत्र राहायचे ना तेव्हा तेव्हा त्यांना राहायला जागा कमी पडली. तेव्हा त्या म त्यांचा विचार होता की हा घर सोडून एक नवा घर विकत घ्यायचा. पण यांच्या आजी ह्यांना म्हणाल्या की हा घर भावंडांना देऊन तुम्हीच जा ना दुसऱ्या जागी राहायला. म्हणजे आईचं एक म्हणजे त्यांचे वडील त्याच्या आईचं मान ठेवायचे म्हणून ते पुढे गेले. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना सर्वप्रथम मुलगा झाला मुलगा झाला त्यानंतर मुलगी झाली. त्यामध्ये लॉकडाऊन खूप खूप म्हणजे खूपच होतं आणि त्यावेळी त्यांची त्यांना काळजी घ्यायला आली नव्हती. त्यानंतर तीन दिवसच त्यांना आराम भेटला. त्यानंतर ते सर्व सर्व काही दिवस त्यांना बाळाची काळजी घ्यावी लागली. ते म्हणतात की माझी मुलगी जणू काही माझ्यासाठी छान आहे आणि त्याचं पायगुण आमच्या घरात खूप छान आहे. त्यानंतर तीन दिवसानंतर त्यांचं स्वतःचं दुकान झालं. त्या तीन नंतर त्या तीन महिन्यानंतर ते सरपंच झाल्या. सरपंच पदावर त्यांनी खूप काही काम केलं.
सरपंच पदावर त्यांनी पाणी, लाईट या खड्डे, खानखड्डे ह्या सर्व काही बाबींवर काम केलं आणि सुमारे पंचवीस लाखाचं गावाअंतर्गतचं काम एका वर्षात पूर्ण केलं. हे सर्व काही एक एक बाई शिकल्यानंतर पूर्ण करू शकते हे मला यामधून कळालं. आणि ज्या घरामध्ये जर मुलगी जर शिक्षित अस शिक्षित असेल ना, तर पूर्ण घर शिक्षित शिक्षित असतं हे मला यामधून कळालं. ह्यांचे वडील ह्याला पैसे लावायचे नाही, पैसे लावायचे नाही शिक्षणामधून, तरीसुद्धा ह्या शिकल्या, मोठ्या झाल्या आणि एक चांगलं काम करू लागल्या आहेत. आणि त्या लग्नानंतर सुद्धा त्यांनी एम एस डब्ल्यू ही पदवी पूर्ण केली आणि आता ते चांगलेपणी जीवन जगत आहे ह्यामध्ये मांडलं आहे. या कामामध्ये त्यांनी सर्वात जास्त श्रेय आपल्या पतीला दिला आहे, कारण जे त्यांना पदवी होती सरपंचाची, त्यांच्या पतीने त्याचा कधीही गैरफायदा केला नाही, नेहमी चांगला वापर केला. ते नेहमी म्हणायचे, तू कर, चुकलं तर मी आहे ना. ह्यांना जेव्हा मुलगा पाहायला आले तेव्हा ते एक वाक्य म्हणा तेव्हा सर्वप्रथम त्याच्या सासऱ्यांनी त्यांना एक वाक्य वाक्य म्हणाले, तू घाबरू नकोस, सर्वच जण घरचे आहेत. ह्या वाक्य वाचल्याने त्यांना म्हणजे धीर आलं आणि ते जास्त घाबरल्या नाही. त्यांच्या सर्व अटी, सर्व स्वप्न त्यांच्या पतीला सांगितलं. त्यानंतर त्यांचं लग्न झालं. या सर्व काही प्रवासामध्ये त्यांनी एक एक चांगलं जीवन जगलं आणि दुःखीसुद्धा. त्यांनी प्रत्येक प्रत्येक पावलावर आपलं जीवन संकल्पित केलं, प्रत्येक संकटांना टाळ्या टाळलं. आणि मला त्यातली एक गोष्ट फारच आवडते, ते प्रत्येक संकटांना तोंड द्यायचा, एक चांगल्या प्रकारे त्या संकटांना मात करायच्या. हे सर्व काही मला या पुस्तका पुस्तकामधून, यांच्या कहाणीमधून कळालं. आणि मित्रो, ही कहाणी वाचण्यासारखी आहे. सरपंच, एक मुलगी सरपंच होते ही किती अभिमानाची गोष्ट आहे. आधी ह्या सरपंच होण्याच्या आधी कित्येक तरी माणसं सरपंच होऊन गेले असतील, पण त्यांचं ते कितीतरी मुली सरपंच होऊन गेले असतील, पण जे काही त्यांचं पदवीचं काम आहे ते त्यांचे नवरे नवरे करायचे आणि त्याचे नवरे व्यसनी होते म्हणून गावाचा कधी विकास झाला नाही. पण ही बाई शिक्षित होती आणि हिने गावाचा विकास केला. पंचवीस लाखाचं काम गावाअंतर्गत होतं ते पूर्ण केलं, ते पण एका वर्षात, ते पण एका वर्षात. आणि लग्नानंतर सुद्धा त्यांनी आपलं शिक्षण चालू ठेवलं. शिक्षणाच्या बाबतीत त्यांनी खंबीरपणे लढा दिला, खंबीरपणे उभे राहिले. मला यांची ही गोष्ट फार आवडली. धन्यवाद.